इकडं आमची सुरू होती लक्ष्मी आणायची तयारी. 4-5 वाजले होते आणि झाडून झुडून तिथं खूप राडा होता, तो काढला होता आणि तिथं ताई धुवून धावून करत होत्या. मी भाकरी केलेल्या होत्या तरी पण लक्ष्म्यांसाठी छोट्याला भाकरी करायच्या होत्या, म्हणजे थोड्याला मोठ्याला नाही. तर आत्याबाई करत होत्या 2 भाकरी आणि त्यांना ती भाजी असते ती भाजी. त्याच्यानंतर इकडं शिवांश लेकरांसोबत खेळत होता गल्लीतल्या त्याच्या बहिणीसोबत. इकडं एक कच्ची केलेली आहे, घराचं बांधकाम आहे पण ते झालेलं नाही कंप्लीट, थोडंच केलेलं आहे त्याच्यावरती. नंतर मी इकडं रांगोळी काढली महादेवापाशी आणि पावलं काढले, म्हणजे हातानेच काढले होते, एवढे काय छान नव्हते आले. त्याच्यानंतर एक छोटा तसला ते छापा आणला होता काहीतरी, त्याच्यामध्ये रांगोळी टाकली की खाली उमटत होतं, तर मी ते काढलं. नंतर पोरीने त्याच्यावरती हळदी कुंकू टाकलं. त्याच्यानंतर लक्ष्म्या बाहेर काढल्या होत्या, बघत होत्या व्यवस्थित आहेत का. इकडं सासूबाईची ती त्याची भाजी सुरू होती करायला, काय म्हणते त्या भाजीचं नाव आता मी विसरून गेले. इकडं बाहेर लक्ष्म्या इथून वाजवीत गाजवीत न्यावं लागतात घरामध्ये, परत तिथून वाजवलं तरी चालतं. तर इकडं आमचं न्यायला सुरू होतं लक्ष्म्या. दिवा माझ्याकडून सांडायला होता तर मी ते बोटाने रिटून धरला होता आणि फास्ट चालत होते, कारण तो पडू नये, त्यातलं तेल सांडू नये म्हणून. इकडं आमचे 2 वाजवणारे वाजवीत होते, हे काही गबसतच नव्हत्या. नंतर इकडं सगळं आणून ठेवलं होतं, पण आमचा छत होता तो यायचा बाकी होता आणि तो यायला खूप वेळ होता, म्हणून लक्ष्म्याचा आम्ही काही करू शकत नव्हतो. मग आम्ही स्वयंपाक वगैरे केला जेवणाचा. बघू शकता किती लक्ष्म्या छान येतात. तर ह्या माझ्या नाही आणखीन लक्ष्म्या दिलेल्या, ह्या माझ्या जाऊबाईच्या आहेत. माझ्या आणखीन शिव थोडा मोठा झाला वाटलंच तर पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी घेणार आहे मी लक्ष्म्या. एकदा दिल्यानंतर तर प्रत्येक वर्षी बसवायलाच लागतात आणि मला आता आणखीन येत नाही एवढं काही परफेक्ट. सो मला जेव्हा ही परफेक्ट येईल म्हणजे येईल, आता याच वर्षी मी सगळं शिकणार आहे, पुढच्या वर्षी आणू आम्ही, मम्मी देईल लक्ष्म्या मला. तर माझ्या मम्मीच्या इकडं पण लक्ष्म्या होत्या, त्याच्यामुळं मला सगळं येतं तसं. लक्ष्म्याचं तर सगळं येतं, कुठं काय मांडायचं काय काय असतं ते आल्यानंतर वगैरे. फक्त जे फराळाचं असतं ते पण काय यूट्यूबला बघून शिकू शकतो. तसं तर आता यावर्षी मी बनवताना घरीच होते, त्याच्यामुळं शिकले बऱ्यापैकी. सो आता पुढच्या वर्षी नक्कीच आणता येतील. इकडं पोरी खाऊ घालत होत्या, लक्ष्मीला जीव घालत होत्या. चहा ठेवला होता, बघा किती छोटे छोटे कब्बशा होत्या, त्या लक्ष्म्यांसाठीच आणल्या होत्या, त्याच्यामध्ये चहा ठेवला त्यांना आल्यानंतर, आल्या आल्या चहा. त्याच्यानंतर इकडं आमचं छत यायला वेळ होता, तर जे पिलवांड असतात तर ते सजवायला सुरू होते. इकडं पोरगी सजवायला सुरू होती, मी पोरगं सजवत होते. मला त्या पोराचे कपडे घालायचा एवढा कंटाळा येतो आणि माझ्याकडं पोरगंच आलं होतं सजवायला, कारण ते हातान पायान घुसतच नाही. तिकडं शिव त्याची पप्पी घेत होता, <clears throat> त्याला म्हणायचे तूच आहे शिवच आहे, हा शिव बनलाय, हा बाळ शिव बनलाय. तर तिची पप्पी घ्यायचा, ती म्हणे जानू दिदी, तर तिकडे जाऊन त्या पोरीची पप्पी घ्यायचा, त्याचा राडा सुरूच होता. ते खूप खुश झाला होता, कारण गेल्या वर्षी त्याला काही एवढं कळत नव्हतं, खूप लहान होता तो, काही 6-7 महिन्याचा असेल, पण आता यावर्षी सगळं समजतंय त्याला बघा.
असा पप्पी घेतोय. तर आम्ही खूप वेळ होतो घरी, काहीतरी 10, 10:30, 11 वाजलेले होते. चव्हाण साहेब येऊन इकडं रूमवर झोपले होते. शिव आणि मी तिकडेच घरी होतो, कारण ते <clears throat> करू लागायचं होतं. एका लक्ष्मीला माझी साडी नेसवायची होती अलीकडची आणि पलीकडली जाऊबाईची. आमचं ट्रायल सुरू होतं. हे बघू शकता, मी ही साडी बनवली होती. साडी बसवली की लगेच ते छत करणारे आले, भैया करून देणार होते छत घेऊन. तर मग ते छत बसवायला सुरू होता. छत बसवला, <clears throat> त्याच्यानंतर लक्ष्म्या बसवल्या.